जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
तर तुमचं मत काय, म्हणजे आता वातावरण आजची तारीख 20 आहे, तर 21 पासून सुरुवात होईल पावसाला का आज वातावरणात काही बदल होईल?
आजच वातावरणात बदल होणार आहे. आपण पहिलेही सांगितले 20 तारखेपासून परतीचा प्रवास सुरू करेल आणि तो भाग आहे पूर्वेकडला.
हा.
तर आजचं जे कंडिशन आहे, प्रिडिक्शन जे आहे ते लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर वगैरे सावंतवाडीला सकाळपासूनच ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे.
हा.
आणि जसं जसं सर 11 11:30 वाजतील तसं तसं ढगांमध्ये एक नवीन बदल होणार आहे. ढगांची निर्मिती व्हायला सुरुवात होईल. मराठवाडा आणि पूर्व विदर्भामध्ये पावसाला हजेरी लावणार आहे.
हा.
दुपारची 1-1:30 आणि 2ची सुमारास असेल. या भागांमध्ये जालना, बीड काही ठिकाणी, लातूरमध्ये बऱ्याच ठिकाणी, नांदेडमध्येही काही ठिकाणी पाऊस सक्रिय होणार आहे. अक्षरशः आज सक्रिय होतोय दुपारनंतर.
हा सर.
आणि विजांच्या कडकडाटामध्ये नांदेड किंवा यवतमाळमध्ये काही ठिकाणी होणार आहे. चंद्रपूरला सुद्धा खूप भयंकर पाऊस आहे 4-4:30च्या दरम्यानमध्ये. आणि विशेष म्हणजे गडचिरोली मार्गे हा पाऊस येतोय पूर्वेकडनं, तर गडचिरोलीच्या काही भागांमध्ये, नागपूरच्या सुद्धा काही भागांमध्ये हा पाऊस ऍक्टिव्ह दाखवणार आहे.
हा सर.
परभणी, अहमदनगर परिसरातही काही ठिकाणी पावसाला सुरुवात होईल आणि कोल्हापूरमध्येही बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. पाऊस आजची जी तारीख आहे ही सुरुवात करणार आहे, एकदमच सगळे भाग तो घेणार नाही, घाबरगुंडी उडायचं काही कारण नाही. फक्त थोडीशी गडबड करावं लागणार आहे नांदेड जिल्ह्याला, वर्धा जिल्ह्याला, यवतमाळ जिल्ह्याला आणि चंद्रपूर, गोंदिया, भंडारा जिल्ह्याला, नागपूर सुद्धा त्याच्यामध्येच आहे. तर अशा शेतकऱ्यांनी थोडी गडबड करायची दिवस मावळतीच्या वेळेला किंवा त्याही अगोदर दुपारी 2 नंतर सतर्कच राहायचंय. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे खळे आज काढायला सुरुवात केली, कारण की उद्या पाऊस सांगितलेला बऱ्याच जणांनी.
हा.
पण मान्सून मी पहिले सांगितले 21 तारखेला सुरुवात केली, पाऊस कमी आहे, पण खळ्याच्या टायमाला जर एखादा मुसळधार सटकार आला तर सगळं नुकसान होऊन जातं. तर तुम्हाला सतर्क राहायचंय, 2 वाजेपर्यंत खळ करून घ्या. आणि विशेष म्हणजे पाऊस आजपासून सक्रिय व्हायला लागलाय. उद्या महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, याची पूर्वकल्पना तुम्हाला मी कालही दिलेली आहे.
हा सर, दिलेली.
आणि एक महत्त्वाचा संदेश तुमच्या मार्फतही आपल्या शेतकऱ्यांना द्यायचा आहे की विजा कुठे पडणार, उद्याचा रडार विजांचा कुठे आहे, ही माहिती आपल्याला शेतकऱ्यांना लाईव्ह मध्ये 8 वाजता द्यायची आहे. त्या तालुक्याचा आणि त्या जिल्ह्याचा आपण नाव एक दिवस अगोदरच घेणार आहे की उद्या उद्या ह्या भागामध्ये भीती आहे. जर तुम्हाला धोकादायक वातावरण वाटलं तर तुम्ही त्या टायमिंगला घरापुढे पळ करा, कारण की असंही नको व्हायला की धोका सांगितलाय अमुक अमुक भागांमध्ये ना आपण त्यांना अगोदरच घरी पळायला लावलं, हे बी होणार नाही. त्यामुळे ॲक्युरेसी माहिती देणार आहे. आणि 20 तारखेपासून 21 तारखेपासून सगळीकडे पाऊस आहे. तुमचे काही प्रमुख प्रश्न असतील तर तुम्ही मांडू शकता.
हा सर, नक्कीच. म्हणजे शेतकऱ्यांना कालचा जो हवामान बघितला तर शेतकरी म्हणजे घाबरलेले आहेत, म्हणजे केव्हा येईल, तर त्यांना काय सांगाल सर, म्हणजे की घाबरायसारखं वातावरण आहे का कसं आहे?
नाही, वातावरण तर सर चक्क घाबरायसारखंच आहे. तुम्ही घाबरा किंवा याला कोणी हसा, कोणी नावं ठेवा, काही काय काळजी नाही. पण कसं आहे सर, वातावरण अवकाळीच आहे. हे तुम्ही मान्सून नाही, हा परतीचा मान्सून आहे. अजूनही लक्षात घ्या, परतीच्या मान्सूनमध्ये काय स्थिती आली, कुणाचे जीव गेले हे मी आठवतोय चांगलं. मागील 5-6 वर्षाचा रेकॉर्ड काढला तर पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक बळी गेलेले आहेत. विदर्भामध्ये सुद्धा या अवकाळी पावसाने बळी घेऊन गेलेले आहेत. कोणी महापुरात अडकलेले आहेत, कोणी विजांच्या विळख्यामध्ये अडकले, कन्नड सिल्लोडला अक्षरशः महिला मेलेल्या आहेत.
बरोबर.
त्यामुळे मला हे जे चिंता वाटते आणि त्यामुळेच मी हा लाईव्ह घेतोय. रात्रंदिवस याच्यावरती मॉडेलवरती टेस्टिंग करून आपल्याला ती माहिती द्यावी लागते. हा मजाकचा विषय नाही सर.
नाही, बरोबर आहे सर.
हा, आणि विशेष म्हणजे 22 तारखेच्या नंतर 23-24 ला त्याची प्रचिती येणारच आहे. ज्यांनी निष्काळजीपणे वागलेला त्या भागामध्ये ही घटना घडू शकते. त्यामुळे अगोदरची पूर्वकल्पना आपण देणार आहोत की उद्या ह्या अमुक अमुक जिल्ह्याला काळजी करायचं आहे.
हा
उद्या सुद्धा 21 तारखेला नाशिक क्षेत्रामध्ये खूप तुफान पाऊस होणार आहे. अहमदनगर सुद्धा आहे. पश्चिम महाराष्ट्राला सर्वाधिक जोर असणार आहे याच्यामध्ये.
सर.
हो, आणि आज सुद्धा पाऊस तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय. आज या परभणी, नांदेड, लातूर, यवतमाळ वगैरे भागातल्या शेतकऱ्यांनी थोडं सतर्क करायचंय.
हा, बरोबर सर. पण शेतकऱ्यांना सर अनेक बारीक बारीक प्रश्न असतात, तर शेतकऱ्यांना मी एवढं सांगेल की आपल्या चॅनल मार्फत एक अंदाज मिळतोय, परंतु तुम्हाला तुमच्या गावाच्या परिसरातल्या आसपासचा अंदाज जर हवा असेल तर तुम्हाला लाईव्ह जॉईन करावं लागेल तुमच्या चॅनलवर तोडकर हवामान.
नाही, लाईव्ह तर जॉईन करावंच लागेल, कारण की गाव पातळी माहिती तुम्ही जर विचार करा ना, आता तालुक्यांची संख्या 300 पार आहे, जिल्ह्यांची संख्या 36 पार आहे आणि एक गावांची संख्या किती असेल, मग प्रत्येक गावाचं माहिती आणि लाईव्ह एक एक दोन दोन तासाचा बी घेऊ शकतो मी सर. शेतकरी तिथे आले तर लाखाने, नाहीतर शेतकरी तर 2-3 हजार 2-3 हजार लाईव्हला येतात, त्यामुळे जास्त काही माहिती द्यायला वेळ नाही. तरी 20 मिनिटाचा व्हिडिओ असतो माझा आणि 20 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये 36 जिल्ह्यांची माहिती मी देत असतो. तरीही काही माध्यमातून काही अडचणी आल्या असतील शेतकऱ्यांना, काही कठीण काळ आला असेल की बाबा जावंच लागतं शेतामध्ये, तर ते विजांचा जो प्रभाव आहे, वादळी वारे जे आहे ते आपण एक 12 तास 24 तास अगोदरच ती माहिती प्रेडिक्शन देणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एक चांगला भीतीचा संकटाचा काळ हा टळू शकतो. म्हणजे एकंदरीतच उदाहरणार्थ कन्नड सिल्लोडच्या भागामध्ये धोका असेल तर तो आपण एक तास 24 तास अगोदरच ती माहिती देईल 8 वाजता.
हा, बरोबर. हा, म्हणजे शेतकऱ्यांना सर लाईव्ह बाबत माहिती द्या आणि आपला एवढेच प्रश्न होते, कारण की शेतकरी तुम्हाला ते प्रश्न विचारतील डायरेक्ट लाईव्ह मध्ये.
चालेल, काय अडचण नाही.
हा सर, म्हणजे याबाबत लाईव्ह आपला रात्री 8 वाजता असतो आणि
दररोज 8 वाजता लाईव्ह असतो. कदाचित कधी कधी लाईटच्या व्यवस्थेमुळे लाईव्हचे 20 मिनिटं मागे पुढे सुद्धा होतील. एक मॅसेज तुम्हाला येईल, todkarhavamanandaj.com वरती ग्रुपची लिंक पण आहे व्हॉट्सअपमध्ये, तिथून जॉईन करू शकता, काही काळजी नाही. आणि सगळ्यांना मॅसेज शेअर करत चला, म्हणजे अलर्ट हा तोडकर हवामान अंदाज शिवाय आतापर्यंत कोणी देतही नाहीये आणि भीती कुठे आहे हे देखील सांगतोय. मित्रांनो, महाप्रलय आपण दिनांक 1 सप्टेंबरला पाहिलाय पोळ्याच्या निमित्ताने, तर तशी कंडिशन सुद्धा याच्यामध्ये आहे. त्यामुळे घाबरण्यासारखी खरंच कंडिशन आहे, मजाकचा विषय नाहीये. त्यामुळे सगळ्यांनी आवर्जून लाईव्ह पहा आणि येणाऱ्या 23-24 तारखेच्या महाप्रलयाला देखील सज्ज राहा, कारण की त्या दिवशी शेतकऱ्यांचे मुलं बाळ शेतामध्ये असतात. तर कुठल्या भागांमध्ये ही माहिती, कुठल्या भागांमध्ये हा धोका आहे ते देखील लाईव्हच्या माध्यमातून देऊ. तसेही पावसाचे दिवस आता जवळ आलेले आहेत, म्हणजे एकच दिवस बाकी आहे. आजपासून सुरू होते, पण पश्चिम महाराष्ट्राला उद्यापासून सुरू होते. ठीक आहे, धन्यवाद सर.
हो सर, हो सर, आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर.